Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शुद्ध दाणेदार असं गाईच्या मलाईपासून मस्त शुद्ध असं तूप बनवणार आहोत. अगदी सोपी ही रेसिपी आहे. उन्हाळा आहे तरीसुद्धा आपण बर्फाचा इथे वापर नाही करणार नाही, त्याचबरोबर मिक्सर किंवा बीटरसुद्धा इथे वापरणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण लोणी बनवणार आहोत. तर इथे मी 8 ते 10 दिवसाची मलाई घेतलेली आहे, म्हणजेच दुधाची साय घेतलेली आहे. ही साय आहे ना मी फ्रीझरमध्ये ठेवलेली होती. फ्रीझरमध्ये अशी मलाई ठेवली तर ही अजिबात खराब होत नाही, त्यामुळे हे बघू शकता अशी कडक आहे. फ्रीझरमध्ये होती ना त्यामुळे ही कडक आहे. तर आपण ही मलाई 3 ते 4 तासासाठी बाहेर ठेवून दिलेली होती. फ्रीझरमधून काढल्यावर मी 4 तास बाहेर ठेवलेली होती. तर बघू शकता ही मलाई आता छान सॉफ्ट झालेली आहे.
पारसवर घातला म्हणजे सोनं बनते.
कोणती पण असो.
नाही, लोह ते काहीतरी नाव आहे, पारस दगड असते. सोन्याची पारख करण्यासाठी पारस लागतो. सोनं आहे की नाही?
फ्रीझरमध्ये मलाई अगदी खराब होत नाही, त्यामुळे मी फ्रीझरमध्येच ठेवली होती आणि त्याचं आपल्या लोणीसुद्धा खूप मस्त होणार आहे. तर बघू शकता इथे मी विस्करचा वापर करणार आहे आणि विस्करनी आपण या मलाईची छान लोणी तयार करून घेऊ. तर 8 ते 10 मिनिटपर्यंत मी अशा प्रकारे छान हे लोणी विस्करनी मिक्स करून घेत आहे.
ते मला दुधाची दही नाही आहे.
मस्त हे दाणेदार असं लोणी तयार होतं. तर बघू शकता इथे अगदी सॉफ्ट हे लोणी व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त मेहनत लागत नाही आणि आपलं तूपसुद्धा खूप मस्त अगदी दाणेदार होतं. तर बघू शकता मस्त असं एक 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 असं सॉफ्ट दाणे दाणे या लोण्याचे होणार आहे. बघू शकता इथे ही लोणी व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेत आहे. हे बघू शकता अगदी दाणेदार असं हे लोणी छान झालेलं आहे. आपण फ्रीझरमध्ये हे मलाई ठेवली होती त्यामुळे याला पाणी अजिबात सुटलेलं नाही आणि अगदी स्मूथ मस्त हे बटर म्हणजेच लोणी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे.
8 ते 10 मिनिटपर्यंत आपल्याला सतत असं विस्करनी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चम्मच दही घेतलेला आहे. दही आपण या मलाईमध्ये टाकून देऊ. आता दही टाकल्यावर सुद्धा मी परत छान मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारेच आपल्याला लोणी छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे लोणी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता साईचं म्हणजे दुधाच्या मलाईचं रूपांतर इथे लोण्यामध्ये झालं आहे. तर आता इथे मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. फक्त दही आणि पाणीच आपण इथे टाकणार आहोत आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त भांडंही भरत नाही आणि आपलं तूपसुद्धा खूप मस्त होतं. अगदी कमी वेळसुद्धा खूप जास्त लागत नाही आणि मेहनतही लागत नाही आणि खूप छान सोप्या पद्धतीने आपलं हे तूप बनणार आहे. आता इथे लोणी आपलं झालेलंच आहे. आता हे आपण एका डब्यामध्ये काढून घेऊ. तर इथे मी बर्फ वापरणार नाही, इथे मी नॉर्मल पाणी इथे टाकणार आहे. नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी टाकणार आहे. खूप जास्त गरम पाणी टाकायचं नाही आणि खूप थंडही टाकायचं नाही. जे आपण पाणी पितो ना तेच पाणी टाकायचं आहे, नॉर्मल पाणी. आणि या पाणी टाकल्यावर आपण हे लोणी छान धुवून घेऊ. तर बघू शकता पाणी टाकल्यावर छान याचे गडे झालेले आहे. आता आपण हे बघू शकता हे लोणी आहे तयार झालेलं आहे. आता या लोण्याचे आपण एक एक गोळा तयार करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपली ही लोणी सहज तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये आपलं लोणी तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तूप कराल तर नक्की फ्रीझरमध्ये मलाई साठवून ठेवा. खूप सोप्या पद्धतीने आणि लवकर लोणी तयार होते आणि तूपसुद्धा खूप मस्त होते. भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही. तर इथे मी या लोण्याचे गोळे या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे जे दूध आहे ना, हे दूध आपल्याला फेकायचं नाही, हे सुद्धा आपल्याला कामातच येणार आहे.
बघू शकता इथे आपलं लोणी मस्त तयार झालेलं आहे. अगदी घरच्या घरी ओरिजिनल असं हे तूप होणार आहे. तर हे दूध मी इथे वेगळं ठेवते बाजूला. आता इथे मी चिल्ड पाणी घेतलेलं आहे, अगदी थंडगार पाणी घेऊ इथे. आणि थंडगार पाणी घेतल्याने आपलं हे लोणी वितळणार नाही, त्यामुळे मी इथे अगदी थंड पाणी घेतलेलं आहे. आणि थंड पाण्यामध्ये हे गोळे आपण ठेवून देऊ. तर आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई कमी गॅसवर आपण हे गोळे कढईमध्ये टाकून देऊ आणि गोळेसुद्धा कढईमध्ये टाकून देऊ. तर आपलं इथे तूप होणार आहे. तर बघू शकता इथे गोळे, या लोण्याचे गोळे विरघळायला सुरुवात झालेली आहे. आणि अगदी कमी गॅसवर मी 10 ते 15 मिनिटपर्यंत हे लोणी छान विरघळायला ठेवून देणार आहे. तर 15 मिनिटात आपलं तूप बिलकुल तयार होतं. अगदी सोप्या पद्धतीने हे तूप तयार होते. बघू शकता इथे लोणी पूर्णपणे छान विरघळलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तूप करून बघा. तर इथे मी खायचे पानं टाकलेले आहे, विड्याची पानं. विड्याची पानं लोण्यामध्ये टाकलं तर तुपाची खूप मस्त सेंट येते मस्त. तर इथे मी खाण्याची पानं टाकलेली आहे. आता इथे विलायची मी टाकलेली आहे. विलायची आणि खायची पानं इथे टाकलेली आहे मी. कमी गॅसवर आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. तर इथे मी एक ट्रिक वापरलेली आहे. तर इथे मी एका कपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी हाताने शिंपडायचं आहे. तर अशा प्रकारे पाणी शिंपडलं ना या तुपामध्ये तर तूप आपलं मस्त दाणेदार होतं. कारण आपल्याला जे पाण्याचे शिंतोडे आहे ना, त्या शिंतोड्याच्या नुसार एक एक दाणा दाणा असा होतो या तुपामध्ये, उमटतो पाण्याचा आणि त्यामुळे आपलं तूप मस्त दाणेदार होतं. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. घरच्या घरी अगदी स्वच्छतेने, अगदी साफसुथरीने आपल्याला हे तूप तयार, आपलं हे तूप तयार होणार आहे. अगदी कुठल्याही प्रकारचं या तुपामध्ये भेसळ होणार नाही किंवा काही मिक्स होणार नाही. अगदी ओरिजिनल हे तूप आपल्याला घरच्या घरी मस्त कमी वेळात खायला मिळणार आहे. तर बघू शकता इथे तूप व्हायला सुरुवात झालेली आहे.
आणि आपण हे जे तूप करतो ना कढईमध्ये, तर अजिबात कढईला खूप जास्त बेरीसुद्धा राहत नाही आणि आपली ही कढईसुद्धा खूप खराब होत नाही. अगदी खूप कमी बेरी इथे वाचते आणि आपलं तूपसुद्धा खूप जास्त प्रमाणात इथे तयार होणार आहे. अगदी जेवढी मलाई होती तेवढंच आपलं तूपसुद्धा तयार होणार आहे. अगदी थोडीशीच कमी, अगदी अर्धा चम्मच वगैरेच ही बेरी तयार होते इथे, म्हणजे काहीच वाया जात नाही. जेवढी मलाई आहे तेवढंच आपलं तूपसुद्धा इथे निघणार आहे. बघा कलर किती मस्त आलेला आहे या तुपाचा. मस्त गाईचं तूप आहे, गाईची ही मलाई आहे, त्यामुळे तूपसुद्धा मस्त पिवळं झालेलं आहे. बघू शकता किती मस्त हे तूप तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण 12 ते 15 मिनिटपर्यंत तूप कमी गॅसवर करून घेतलेलं आहे. तर हे तूप आपलं तयार झालेलं आहे. तर बघू शकता मी इथे गाळणीने गाळून घेतलेलं आहे. बघा बेरी बघा किती कमी इथे आलेली आहे. बघा अशा प्रकारे जर आपण तूप बनवलं ना लोण्यापासून, तर बेरीसुद्धा खूप जास्त राहत नाही आणि आपलं तूपसुद्धा भरपूर मिळते. तर बघा किती कलर किती मस्त पिवळा धम्म असा ओरिजिनल तूप तयार झालेला आहे. सुगंधसुद्धा खूप मस्त येत आहे या तुपाचा. अगदी अर्धा लिटर हे तूप आपलं इथे तयार झालेलं आहे. तर मी चाळणी जे गाळलं ना, त्या गाळणी थोडी जाड होती, त्यामुळे इथे बेरी आपली इथे तुपामध्ये मिक्स झालेली आहे. तर हे मी काढून घेत आहे. नाही काढलं ना तरी चालेल, कारण हे खाली बसून जाते डब्याच्या. तर हे जे आपलं दूध होते ना वाचलेलं, या दुधाचं आपण दह्याचं विरजण लावून घेऊ. हे सुद्धा आपल्याला कामात येणार आहे, काहीही इथे वाया जाणार नाही. हे वाचलेलं दूधसुद्धा आपल्याला कामातच येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे दुधाचं विरजण लावून घ्यायचं आहे आणि हे दुसऱ्या दिवशी असंच ठेवून देणार आहे. तर बघू शकता इथे कढई किती क्लीन आहे, खूप जास्त वायासुद्धा गेलेलं नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बेरीसुद्धा किती कमीच वाचलेली आहे. तर बघू शकता इथे दुसऱ्या दिवशी इथे आपलं दहीसुद्धा तयार झालेलं आहे. म्हणजेच इथे अजिबात आपलं काहीही वेस्ट गेलेलं नाही. वाचलेलं दुधापासून आपण दहीसुद्धा तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं तूपसुद्धा तयार झालेलं आहे. त्याबद्दल दही.